म्हणजे त्या कार्यालया हो। एक घड्याळ तेच वेळ नवी हे ब्रीद वाक्य घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नवी वाटचाल करताना उभ्या महाराष्ट्राने देशाने बघितलेलं आहे विचार तेच पण कार्यालय नवीन कार्यालय नवीन विचार तेज घेऊन येणाऱ्या काळामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आगामी संघटनात्मक बांधणी आगामी येणाऱ्या काळात विधानसभा असतील त्याच्यानंतर नगरपालिका असतील महापालिका असेल जिल्हा परिषद असेल त्या सर्व कार्यकर्त्यांना एक नवी उम्मीद देणारं हे कार्यालय ठरणार आहे आणि त्या नव्या उमेदीमध्ये नवनवीन कार्यकर्त्यांना सुद्धा येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या निवडणुकींमध्ये संधी देण्याचं काम आणि संघटनेचं काम चालेल जळगाव जाणार या कार्यालयामध्ये आम्ही ठिकाणी बसणार आहोत आणि मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्या शेतकरी असतील सगळ्यांचे प्रश्न सामान्यांचे प्रश्न असतील जिल्हा परिषदचे प्रश्न असतील आरोग्याचे प्रश्न असतील शेतीचे प्रश्न असतील मंत्रिमहोदय या ठिकाणी प्रतिनिधी ठेवून त्याच्यामार्फत जिल्ह्यातील सगळ्यांचे या ठिकाणी प्रश्न सोडवले जाणार आहेत उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन आहे त्यानिमित्तानं मंत्रिमहोदयांच्या अनिलदादांच्या मार्गदर्शनानुसार आज या कार्यालयाचं उद्घाटन झालं आज जळगाव जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला खूप मनापासून आनंद झालेला अतिशय सुसज्ज असं कार्यालय हे अनिलदादांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये झालेलं आहे